मित्रांनो, तुम्हाला सरकारी किंवा खाजगी कामात किंवा काही कारणास्तव महावितरणचे लाईट बिलचे पी डी एफ काढायचे असेल तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईलद्वारे महावितरणचे लाईट बिल कसे बघायचे व त्याचे पी डी एफ कसे डाउनलोड करायचे हे बघणार आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, लाईट बिल बघण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये यायचे आहे, क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला महावितरण असे लिहून सर्च करायचे आहे. महावितरण असे लिहून सर्च केल्यानंतर सर्वात वर बघू शकता वीज देयक अवलोकन भरणा किंवा व्ह्यू बिल असेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. इथे सर्वात वर तुम्हाला ग्राहक क्रमांक विचारण्यात येत आहे. त्या लाईट बिल बघण्यासाठी तुम्हाला इथे बारा अंकी ग्राहक क्रमांक टाकायचा आहे. कंझ्युमर नंबर तुमच्या मीटरवर लिहिलेला असतो मित्रांनो, त्याचा सॅम्पल तुम्हाला बाजूलाही स्क्रीनवर दिसत असेल. बारा अंकी तुमचा ग्राहक क्रमांक टाईप करा. त्यानंतर खाली बघू शकता इथे कॅप्चा भरण्यासाठी सांगत आहे, इथं कॅप्चा व्यवस्थितपणे भरा. त्यानंतर इथे बघू शकता माहिती नोंद करा असे तुम्हाला बटन दिलेले आहे, त्यावर क्लिक करा. एवढे क्लिक करताच बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस ओपन होणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ग्राहक क्रमांक, बिलिंग युनिट कोड कोणता आहे, त्यानंतर पावतीचा महिना कोणता आहे, त्यानंतर शेष रक्कम म्हणजे तुमचे बिल किती आहे, ती शेवटची तारीख किती आहे, देय दिनांक, आणि इथे व्ह्यू बिल इथे क्लिक करून तुम्ही तुमचे महावितरणचे लाईट बिल पी डी एफ बघू शकता. तुमच्यासमोर तुमचे लाईट बिल ओपन झालेले आहे. इथे स्क्रीनशॉट काढूनही तुम्ही याचा वापर करू शकता. की ते बघू शकता शेवटचे बिल कधी भरले ती सर्व माहिती इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला याचे पी डी एफ डाउनलोड करायचे असेल, वर बघू शकता मुद्रण योग्य आवृत्ती पहा, इथे क्लिक करायचे आहे. एवढे करताच बघू शकता इथे तुम्हाला प्रिंट आणि डाउनलोड असे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे. या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. जर तुम्ही ही प्रोसेस कॉम्प्युटरवर करत असाल तर डायरेक्ट प्रिंटही काढू शकता आणि तुम्ही मोबाईलवर प्रोसेस करत असाल तर याला तुम्ही save as a P D F हे बटन दाबून या पी डी एफ बटनवर क्लिक करायचे आहे. आता हे जानेवारीचे बिल आहे तर जानेवारी बिल असे लिहून करून तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. तुम्हाला भविष्यात याची गरज पडली तर तुम्ही याचा वापरही करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.